कुपवाड एमआयडीसी मधील तरुणाचा केवळ दारू पिण्याच्या वादातून खून खुनातील खुना आरोपींना कडून अटक कुपवाड एमआयडीसी मधील मेनन पेस्टन चौकात तरुणाचा धारदार हातीयाने भोगसून निर्गुणपणे खून करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री नऊच्या सुमारास घडली होती समीर रमजान नदाब वय वर्षे पस्तीस राहणारा संत कॉलनी कुपवाड असे महेत तरुणाचे नाव आहे मयत समीर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार होता मयत समीर नदाब यांना बोलावून घेऊन पिण्याच्या वादातून त्याला सोहेल सलीम काजी वयवर्षी तीस राहणार खारीमय अचोक कुपवाड सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम वयवर्षी सव्वीस राहणार बडे़पीर कॉलनी कुपवाड या दोघांनी छातीवर और पोटावर और आणि डोक्यात पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून निर्गुणमध्ये खून करण्यात आला संशयित दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसाकडून कुपवाडातील बडेपीर दर्गा परिसरातून सापा रचून तात्काळ अटक करण्यात ता आली आहे घटनेचे गंभीर दखल घेत पोलिस अधीक्षक संदीप घुगे उपभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयात भेट देऊन पोलीस प्रशासनाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने अवघ्या काही तासात आरोपींना पळून जाण्याची संधी न देता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी अटक केली आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर सागर लवटे इम्रान मुल्ला मच्छिंद्र बर्डे संदीप गुरव अमोल आयदाय दर्याप्पा बांडगर संकेत मगदूम अतुल माने आमसिद्ध खोत रणजित जाधव हो। आनंद कुडाळकर उदयसिंह माई रोहन घसते यांनी केली आहे सदरची कारवाई सोमवारी रात्री अकरा वाजता करण्यात आली असून याबाबत माहिती मंगळवार सायंकाळी चार वाजता पत्रकारांना देण्यात आली